घाटंजी येथे पूर्णपणे तहसील बंद होतं, तरी बी मला धमकीयुक्त.
घाटंजी तहसीलदारांनी तोडले अकेलेचे तारे. आदेश एक प्लाट जप्तीचे आणि बोजा चढवला 12 फ्लॅट्सवर. स्वतःची मनमानी आणि न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली. येथील तहसीलदार विजय साळवे यांचा अजब आणि मनमानी कारभार चव्हाट्यावर आला आहे. न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत मनमानी करणाऱ्या तहसीलदारांच्या या नियमबाह्य कार्यवाहीला कोण वेसण घालणार, असा प्रश्न तक्रारकर्ते उपस्थित करीत आहे. घाटंजी येथील रहिवासी दत्तात्रय रामभाऊ कटेलवार यांनी सन 2015 मध्ये केशवनगरी पतसंस्थेतून साखळी येथील गट क्रमांक 114 ब येथील फ्लॅट क्रमांक 6 गहाण ठेवून 4 लाख कर्ज उचलले होते. कर्ज थकीत झाल्याने पतसंस्थेने न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने संस्थेच्या बाजूने निकाल देत कर्जदाराने गहाण केलेली मालमत्ता जप्त करण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांना दिला होता. जिल्हाधिकारी यांनी ते घाटंजी येथील तहसीलदार विजय साळवे यांच्याकडे पाठवला होता. न्यायालयाच्या आदेशात प्लॉट क्रमांक 6वर कार्यवाहीचे आदेश दिले गेले असताना तहसीलदार साळवे यांनी दत्तात्रय गुटलेवार यांच्या 12 फ्लॅटवर बोजा चढवून अकलेचे तारे तोडले आहे. अशा या बेजबाबदार अधिकाऱ्यावर कार्यवाही करावी, अशी मागणी तक्रारकर्त्यांनी केली आहे.
पाहिजे, कारण हे विजय साळवे जे साहेब आहे, मुद्दामून जनतेला त्रास देण्याच्या हेतूनेच, जसं माझ्यावर झाला या प्रकारे माझं पूर्णपणे डॉक्युमेंटली तुम्ही पुरावे तुम्हाला दाखवला. त्यानंतर कोर्टातूनही जज साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं का यांनी यांचं प्रकरण निकाली काढलेलं आहे आणि वॉरंट जे निघलेला होता एक प्लाटवर, तर तो वॉरंट खारिज करून मला न्यायालयात सादर करा, असं पत्र न्यायालयाने कलेक्टर साहेबांना दिलं आहे. मार्फत तहसीलदारां साहेबांपर्यंत पोचला असेल कदाचित, तरी त्या पत्राला न जुमानता मला त्रास देत आहे. विशेषतः आज सुट्टीचा दिवस आहे शनिवार, आणि कारण शासकीय जो डे आहे सोमवार ते शुक्रवार असते, परंतु मार्च महिन्यामुळे कदाचित शनिवारचा दिवस कामकाजाला दिला असेल, पण घाटंजी येथे पूर्णपणे तहसील बंद होतं, तरी बी मला धमकीयुक्त नोटीस घेऊन माझ्या घरी आले काही कर्मचारी पटवारी येऊन गेल्याचे मला समजलं व पटवारी साहेबांनी मला फोनवर नोटीस घ्या म्हणून सांगितलं. मी त्यांना म्हटलं का बा, विनंती केली का आज सुट्टीचा दिवस आहे, नोटीस कसं घेऊ? जर एखादी कदाचित तहसीलदार साहेबांनी समजा मला जर तात्काळ भेटायचं सांगितलं तर तहसील बंद राहील, तर तहसीलदार साहेबांनी मी कुठं भेटू? हा प्रश्न बरेचसे निर्माण झाले आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे, तरी मला न्याय द्यावा ही माझी विनंती. प्रकरण खारिज झालेचं आहे. त्याच्यानंतर जे कर्ज वसुली होती शासनाकडून न्यायालयातून, हे शासनातून एकाच प्लाटावर आदेश दिलेला आहे. प्लाट नंबर 6 मौजा साखरा येथील एकाच प्लाटावर होता आणि असे एका प्लाटावर कारवाई न करता, जप्ती न करता विद्यमान तहसीलदार साहेब विजय साळवे यांनी माझ्या हेतुस्फूर पुरस्फूर अन्याय करीत हे बघा, हे आदेश काढला, माझ्या 12 प्लाटावर बोजा चढवलेला आहे. न्यायालयातून प्रकरण फक्त एकाच याच्यावर होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी न्याय न्याय त्यांनी ते.